आज आपण जाणून घेणार आहोत एक उपयुक्त आणि पर्यावरणपूरक ऊर्जा स्रोत बायोगॅस. बायोगॅस हा गोठ्यातील शेण, शेतीतील कचरा, स्वयंपाकघरातील ओला कचरा अशा सेंद्रिय वस्तूंपासून तयार होतो. या सगळ्या वस्तू जेव्हा बायोगॅस टाकीत सडायला टाकल्या जातात तेव्हा त्यातून ज्वलनशील वायू तयार होतो. हाच वायू म्हणजे बायोगॅस. बायोगॅसचा वापर आपण स्वयंपाकासाठी, दिवे पेटवण्यासाठी, अगदी पंपिंग सेट चालवण्यासाठीही करू शकतो. यामुळे गॅस सिलेंडर किंवा डिझेलवरील खर्च कमी होतो. यातून मिळणारा शेणखतासारखा अवशेष हा उत्तम दर्जाचा सेंद्रिय खत म्हणून वापरता येतं. त्यामुळे शेतीला पोषण मिळतं आणि जमिनीची सुपीकता वाढते. बायोगॅसचे तसे अनेक फायदे आहेत. स्वच्छ आणि स्वस्त ऊर्जा मिळते, पर्यावरण प्रदूषण कमी होतं, खतांच्या स्वरूपात दुहेरी फायदाही मिळतो आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे घरातील कचऱ्याचा योग्य उपयोग होतो. म्हणूनच शेतकरी बांधवांनो, बायोगॅस प्रकल्प हा घर आणि शेत या दोन्हीसाठी फायदेशीर ठरतो. चला तर मग आजच बायोगॅस अंगीकारूया आणि ऊर्जा बचतीसह पर्यावरण संरक्षणात हातभार लावूया. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला फॉलो करायला विसरू नका.